माझ्या मतदारसंघातील तसेच पंढरपूर तालुक्यातील आठ जागा आणि माडा मतदारसंघातील माझ्या असणाऱ्या पाच आणि कुर्डू सहा अशा सगळ्या ठिकाणी आम्ही अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीबरोबर आमची शरदचंद्र पवारसाहेबांची तुतारी या दोन्ही पक्षाचं एकत्रित आम्ही आघाडी करून निवडणूक लढतो आहे आणि सर्व ठिकाणी त्या ठिकाणी स्वच्छ चांगले आणि कर्तबगार असणारे त्या ठिकाणी उमेदवार त्यातल्या त्यात विशेषतः तरुणांना आणि माझ्या मायमाऊलींना त्या ठिकाणी आम्ही संधी देतोय तुतारीवर किती असते सगळेच नाही आपण मिक्स मॅचअप केलं आहे काही ठिकाणी वर घड्याळ असेल तर खाली तुतारी तुतारी वर असेल तर घडाल त्या ॲडजस्टमेंटनुसार आम्ही त्या ठिकाणी एक संघ एकत्र आल्यानंतर काही राष्ट्रवादीचे नेते ते आता राष्ट्रवादीचे साथ आहे कमळ हाती घेत आहे काय त्यांना भीती वगैरे जाणवली भीतीपेक्षा त्यांना आता डबल बारी आली कारण सगळे पक्ष फिरून आता डबल एक रिपीट राऊंड चालू आहे मग त्यांच्याबद्दल बोलण्यासारखं काय ही वाटत नाही काही प्रदेशाध्यक्ष तक्रारी केल्या तर आम्हाला आली नाही त्यांनी माझ्यावर मागायला आले असते तर ठरवलं असतं पण आलेच नाहीत मागायला नाही आमची बोलणी सुरू आहेत आता जागा अर्ज भरल्यानंतर त्याच्यावर आम्ही काही जागेवर महाग सरकारचं ठरलं तर आम्ही करू या आपण बघितलं असेल निवडणुकाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी आपण बघितलं असेल तर विठ्ठल कारखान्याने जेव्हा विठ्ठल कारखाना बंद होता त्यावेळेसची काय अवस्था होती विठ्ठल कारखाना बंद असताना दोन हजार होता विठ्ठल कारखाना सुरू झाला पहिल्या वर्षी आम्ही पंचवीसशे रुपये दिला त्याच्या पुढच्या वर्षी आम्ही काही कारखान्याने पंचवीसशे जाहीर केला आम्ही पंचवीसशे पन्नास सत्तावीसशे अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे पंचवीस ते तीन हजार आपण गेलो गेल्या वर्षी आम्ही अठ्ठावीसशे रुपये त्या बायकीच्याने दिले आम्ही अठ्ठावीसशे तीन रुपये दिले परत बाकीच्यांनी शंभर रुपये दिले त्यांचे झाले ते एकोणतीसशे मी आज तीन हजार तीन रुपये दिलेत त्या ठिकाणी गेल्या वर्षी देखील आम्ही शंभर रुपयेनं पुढं आहे आत्ता देखील आम्ही आपण बघितलं असेल काही कारखान्याने अठ्ठावीसशेनं चालू केला कुणी अठ्ठावीसशे पन्नास केला कुणी अठ्ठावीसशे पंचावन्न केला आम्ही अठ्ठावीसशे पंच्याहत्तर केला आणि मग शेतकरी संघटनेच्या मागणीवर आम्ही तीन हजार एक रुपये गेलो आणि कारखाना त्या ठिकाणी चालू होत असताना विठ्ठल कारखाना चालू झाल्यामुळे दराची स्पर्धा सुरू झाली हे त्या ठिकाणी सगळ्या सभासदाला शेतकऱ्याला मान्य लोकसभा विधानसभा त्यानंतर आता नगरपालिकेमध्ये देखील भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी पिछाडीवरती राहायला आता देखील तुम्ही पूर्णपणे कमळ जिल्ह्यातून संपवणार नाही मुळामध्ये ही निवडणूक आपण बघितलं तर आता तिथं जी चालली ती ही पूर्वपारंपरिक आहेत इथं जी काही स्वतःला ही निवडणुकीत बघितलं प्रत्येकजण आपल्या घराला माझ्या पोराला माझ्या बायकोला माझ्या घरात त्या ठिकाणी त्याच्यासाठी कुठल्याही पक्षात जातील त्या पक्षासाठी त्यांना काही घेणं देणं नाही त्या ठिकाणी सगळी निवडणूक ही स्वतःसाठी त्या ठिकाणी चालू आहे आणि मग आपण एका बाजूनं बघितलं तर माझ्या मतदारसंघामध्ये सगळ्या जागा त्या ठिकाणी आम्ही पंढरपूर तालुका आणि माड्यामध्ये त्या ठिकाणी एक हाती घेऊ आणि कारण ही जी सगळी लोक आता एकत्र आलीत ही सगळी विधानसभेला होती तरी देखील तीस हजार सहाशे मतांनी निवडून आलोय भारतीय जनता पार्टीचा माझ्या समोर असलेले दोन्ही प्रस्थापित नेते त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी घरी बसवायचंय त्यांच्या विरोधात आमची सर्व आघाडी परिषदेला तर काय भूमिका नाही मुळामध्ये आता आम्ही पक्षाच्या अधिकृत उमेदवारावर भरले आणि दबाव तंत्राचं जे काय आपल्याकडनं माहिती मिळती ते आता कुणावर काय कशा पद्धतीनं त्याचं प्रत्येकाला माहिती आहे आणि अशी काय परिस्थिती त्या ठिकाणी राहत नाही उमेदवार देणार का नाही आता आम्ही सगळे त्या ठिकाणी अर्ज भरलेत नाही आता नावं तुम्हाला कारण तीन वाजता त्याची बी फॉर्म सगळ्याला मिळाल्यानंतर आपल्याला यादी मिळेल चर्चा चालू आहेत चर्चा चालू आहेत असं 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 तुम्हाला कोणी सांगितले त्याची जरा मला माहिती द्या नाही त्यांना कोणीतरी चुकीची माहिती दिली होती त्यामुळे मी त्यांना देखील सांगितलं तसं काही नाही कारण मोठ्या एवढ्या निवडणुकीमध्ये एवढे मोठे नेते एवढ्या खालच्या लेवलवर येत नसतात ते, ते कारण नसताना त्या ठिकाणी वातावरण तयार करून स्वतःला काहीतरी हे करण्याचा प्रयत्न काही लोक करत आहेत परंतु तो, तो गैरसमज आहे नगरपालिकेला तुम्ही जाते हो सगळ्यात महत्वाचं बघा आम्ही त्यावेळेस युती करत होतो आघाडी आमची त्यांची चालली होती आणि मग एकत्र लढायचं ठरल्यानंतर मग काही वाटाघाटी चर्चा झाल्या नाहीत म्हणून त्या ठिकाणी आम्ही विचार केला की ह्याचा फायदा दुसऱ्याला होऊ नये मग आज माझ्यासोबत आलेल्या काही उमेदवाराला त्या ठिकाणी थांबणं शक्य नव्हतं म्हणून त्यांच्यासाठी मला ती काही उमेदवारासाठी लढावं लागलं आणि मी जर त्या ठिकाणी पूर्ण यांची आघाडी ही केली असती तर काय रिझल्ट आला असता तुम्हाला माहिती आहे विधानसभेला विरोध होता आता नाही विधानसभेला ना जर बघितलं असेल तर वेगवेगळ्या पक्षावर वेगवेगळे लढले होते आता जे त्या ठिकाणी ह्या पक्षात होते तिकडून होते तिकडून होते।, होते ते आता कुठं चालले आहेत ह्याच्यात बघा पक्ष माझ्या दृष्टीनं स हे एक पार्टी म्हणजे विठ्ठल सहकारी साखर याच्या रिलेटेड पार्टी आणि विरुद्धची पार्टी ही त्या ठिकाणी या पंढरपूर तालुक्यामध्ये आत्तापर्यंत चालत आलं आहे आणि मग प्रस्थापित चाळीस वर्षाची त्या ठिकाणी सत्ता जर बाजूला काढायची असेल तर त्या ठिकाणी एकसंघ काही दिवसापूर्वी आपण जी नारा येतो तो विठ्ठल परिवार एकाला पाहिजे का तर त्याचा स्वतः अर्थ होता आता काय माहिती आहे का सगळं सोडून नको त्याकडे नको जर जात असतील आणि ज्याच्यासाठी आयुष्यभर लढली त्यांच्या जर वळचणीला जाऊन बसत असतील तर यांचा विचार कसला मग ज्या लोकांनी शरदचंद्र पवार पवारसाहेबाचा आम्ही विचार त्या ठिकाणी जपला होता मग यांची काय पायमळणी केली जाते का आणि मग मला जिल्हा परिषद सदस्य झालं पाहिजे मला काहीतरी मिळालं पाहिजे ह्याच्यासाठी त्या ठिकाणी सगळ्या ऍडजस्टमेंट करतात माड्यामध्ये शिंदे बंधू सगळे एकत्र आले पहिलेच होते ना तुमचे जरी ते रश्मी नागर बरोबर तो आहे ना म्हणजे कोण कुठं आहे कुठल्या पक्षात आहे ह्याच्यापेक्षा पारंपरिक लढाई आहेत त्या माझी शिंदेविरुद्ध लढाई आहे तिथले प्रस्थापित आहेत हिथं जे प्रस्तावित आहे त्यांच्यावर आमची लढाई प्रस्तावित नेते तुमची कोणी करू पाहतात तुमचे उमेदवार कोटाचा प्रयत्न काय करायला नाही हे सगळं करून बघितलंय आता अनुभव भरपूर आला आहे त्यामुळे सगळ्याला सबस्टिट्यूट अर्ज भरून ठेवले आहेत त्यामुळे त्यांचीच कोंडी करू आम्ही